आता साडेनऊ झाले. तिकडे मी सगळं तळण करून ठेवलंय, त्या डब्यामध्ये भरून ठेवलंय.
मस्त रांगोळी काढते.
हे बघा, तिघी जणी पुरणपोळी करायला बसल्यात.
कोणत्याकडे चेहरा पाहिजे? तुमच्याकडं.
Morning guys, welcome back to my YouTube channel. तर आज चार पाच दिवसांनी मी ब्लॉगिंगची स्टार्टिंग करते आणि आज सुद्धा खूप म्हणजे खूप घाई गडबड आहे. ॲक्च्युली जी आजारी होते त्यामुळे मला काही जमतच नव्हतं ब्लॉगिंग, मिनी ब्लॉग पण काढायला जमत नव्हतं. आणि आज आमच्या घरी आहे तुळजापूर आणि तुळजाभवानी आणि काळूबाईच्या सवाशणी, दहा सवाशणी आम्ही जेवायला घालणार आहे. सो त्याची काही गडबड चालली आहे, पण म्हटलं की नाही आज काढायचं, काही करून वेळात वेळ काढायचं आणि का सगळं म्हणजे ब्लॉगिंग करायचं, तुम्हाला दाखवायचं. खूप म्हणजे आता हे झालं आहे. आणि मी साडेपाच वाजता उठले होते, आता वाजले साडेनऊ आणि माझं सगळं आवरले, फक्त राहिले त्या पोळ्या. आता ते सगळं आवरायचं आहे. जिजाला पहिल्यांदा आंघोळ घालते आणि बाकीचं सगळं मग करते आणि तुम्हाला प्रत्येक मी पॉईंट दाखवेल आज नक्की. चार पाच दिवस ब्लॉग नाही काढणं मलाच खूप कसं तरी वाटलं, त्याबद्दल सॉरी. तर बघूयात आज दिवसभरात काय काय होते ते, स्टे ट्यून. आता साडेनऊ झाले, तिकडे मी सगळं तळण करून ठेवलंय, त्या डब्यामध्ये भरून ठेवलंय. इकडे हे जिजाचं डाळ राईस आहे आणि हे बघा इथे मस्त असा बासमती राईस केलेला आहे आणि इकडे गुळवणी, अरे बापरे भाजते, गरमच आहे. आणि इकडे मस्त अशी कटाची आमटी, कटाची आमटी केली आहे मस्त. इकडे पुरण पण करून ठेवलेले छानपैकी आणि कणिक पण मळून ठेवलेले. फक्त पोळ्याच करायच्यात, पण जिजाला आंघोळ घालायची पण थांबले, तिचं पाणी तापते. रांगोळी काढून घेते, देवपूजा झाली, रांगोळी काढून घेते आता पहिल्यांदा.
मस्त रांगोळी काढते.
मेहंदी नाही हो, रांगोळी मेहंदी काढते.
काय
ती आपल्या घरी सवाष्णी जेवायला येणार आहे ना, त्यासाठी हा लेप केलेला आहे.
फुलं फुलं आहेत काय? हा का?
हा,
ओके, मस्त आहे.
त्यांच्या रूपात देवी जेवायला येणार आहे त्यामुळे.
हा का? याला वर बघून स्माइल दे.
उशीर झाला आणि तुझं काय? मॅडमची आंघोळ झाली आणि आत्तूच्या पर्स सोबत खेळत बसलीये. पैसे आहेत का आत्तूच्या पर्स मध्ये? काढून घे आपल्याला. हा, घे काढून. मी कशी खातीये, माझी बबडी आजारी आहे.
हे बघा, तिघी जणी पुरणपोळी करायला बसल्यात. ही लाटतीये, हे गोळ बनवतात आहे. हे बघा.
आणि मी भाजतीये.
सगळं झालं, आता फक्त भजी काढायची राहिलेत आणि त्या पण आता निम्म्या झाल्यात. तर माझ्याकडून कॅमेरा आता हलायला लागला. इकडे हे झालं, इकडं ताईंची तयारी चालू आहे. मस्त अशी ताटं ठेवून रांगोळी काढायची चालली आता. छान काढताय, छान काढताय, असू दे.
ते शेता हे कुठं करायचं ते मला सांग.
सगळी तयारी झाली आता अशा प्रकारे. हा कुठं तिथंच आता आईंना विचार, आईंना.
ते कुठं ठेवायचं, ते पूजायचं कुठं?
तिथली तुळस आहे ना, ही एखादं फुल नाही का, कुंडी का कुंडी.
ब्लॉगिंगच्या नादात भजी करपायची. आज कॅमेरा थोडासा हल्लाय, समजून घ्या.
चला आता राजूरला ना आपण मोबाईल देणार आहे. मी आता कार्पेन लावून द्यायचं त्याला.
हा
चल देते. घेते मला जाते डायरेक्ट. दादा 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 त्याला दे, त्याला कार्पेन दे. तुझ्या मोबाईल बघा झाले दादा. माझ्या मोबाईल देऊ देऊ का?
व्हिडिओ
कोण आहे?
हा व्हिडिओ में
हे घे. धर, खाई. आमच्याकडे जाऊ नको.
आले आले.
हम्म, जाशील तर इथनं नाही बघ, खाली बघ.
हम्म.
ही आली आई, खाली बघ की. सगळं हा येते ते खाली मीटरवाले आले ते गेले.
एक एकच आहे ना? बरोबर. ए वेदू ये, वेदू ये, ये, ये.
ताटाला
आमच्या राजवीर बरोबर खेळा ये.
त्यांना बसवायचं आहे तिकडं, बस करी.
यायची ते खाली मीटरवाले आले वाटतं, ते
हा हा
सुवासिनी चालल्या. पंचपाळ.
जा.
हा बाय बाय
बाय
बाय अमायरा.
नवी नवरीला बाय कर.
हा बरोबर कुठं दिसतोय तुला?
हा दाखव. आ हा दाखव. आता ही दाखव, द्राक्षे दाखव, द्राक्षे. हा अंडी दाखव, अंडी कुठे आहेत अंडी?
लय हुशार आहे अगं ती.
यो अंड्याला ढाकले, अंड्याला ढाकलं.
बघ रंगी बेरंगी अंडीत का बघ बरं.
काय बाय बाय. तर पावसाचं वातावरण झालंय आणि वरती ब्लँकेट मी वाळायला टाकलंय. आज एक तर भाभी आला नाही आणि कामात काम आलेत सगळे. आलाच पाऊस.
जिजाने सकाळी पूर्ण ब्लँकेट भरवलं, त्यामुळे मला हे आता धुईला लागतं, आपलं धुईला लागलं. फायनली सगळ्या सवाष्णी जेवून गेल्या आणि एक मोठं कार्य पार पडलं असं मला वाटायला लागलं. सकाळी मी साडेपाच वाजता उठले होते आणि सगळे काम सगळं उरकलं, सगळं झालं. आणि आता तीन वाजलेत आणि आत्ता आमचे जेवण वगैरे झाले आणि आता पाऊस पण पडायला लागला, त्यामुळे आले होते वरती. चला आता आवरून परत जिमला जायचं मला चार वाजता. पोळ्या खाल्ल्या त्याच झोप आल्यासारखं झालंय. माझी बबडी कशी झोपली आहे निवांत एकदम. आणि आज मला हिने जास्त असं काही त्रास दिलाच नाही, सगळं कार्य पार पाडून दिलं. आणि हा पसारा बघा, सगळा पसारा पसारा झालाय. आणि दोन सोफे तर इथेच आणून ठेवले होते, कारण मग तिथं सवाष्णी जेवायला बसता यावेत म्हणून. फायनली आता हे सगळं झालंय. चला तर आता सव्वा चार झाले, तर आता मी जिमला आली आहे. खूप म्हणजे खूप कंटाळा आला होता जिमला यायचं वगैरे, असं पोळ्या घाललं होतं, झोपावंसं वाटत होतं. मी थोडीशी दहा मिनटं झोपले पण, पण आता जिमला पण यावं लागणार होतं. तर चलो ह्यांचं वर्कआउट वगैरे घेते आणि घरी जाऊन निवांत झोपते. आता आम्ही मस्त असं रेडी झालोय, कारण आम्हाला जायचंय बेबी शॉवरसाठी. जिम मधलेच एक कपल आहेत.
चालू केले का ते बघा अगोदर. हा.
हो तर जिम मधलाच एक कपल आहे, त्यांचं म्हणजे बेबी शॉवर अक्षता आणि रजत. तो जायचंय, पण इतका पाऊस जोरात चाललाय की आम्हाला जातच येईना. जिजा पण आमची रेडी झाली पावसाकडे बघतीये कशी. आणि आपण बघा, तू नाही रेडी झाला? मी कशी दिसते सांग.
भंगार
<laughs> सांग ना, ए सांग ना.
भंगार दिसते. नाही चांगली दिसत.
साडी घातली आहे मस्त.
हे असे कॅरी बॅग असेल का असं घेतात हातात?
बरं सांग कशी दिसते?
नाही, चांगली नाही दिसत.
नाही दिसत? आपल्या नवऱ्याला कधीच आपली बायको छान दिसत नाही, तर ते बाकीच्यांना मी चांगली दिसेल. <laughs> तर चलो आता पाऊस थांबण्याची वाट आम्ही बघतोय, खूप उशीर झालाय आणि होल्डवर आहे प्रोग्राम अजून पण. पाऊस थांबल्यानंतरच चालू होईल. अर्धा तास झालं पाऊस चाललाय हा. तर आम्ही कधी जाणार कधी पोहोचणार काय माहिती. काय नाही. <laughs>
अण्णा कोणतं आहे? ते अण्णा अण्णांना ओळखता का तुम्ही? अण्णांना जॉन थॉमस त्यांचं नाव आहे बघा, ओळखता का त्यांना?
जॉन थॉमस ओळखत का? ओळखत का? नाही ओळखत.
ते येड ते जिम मध्ये येतं ते.
हा.
<laughs>
विमल विमल नाही आपण हात लावत.
हो, येऊ का?
Bye bye.
हो, चला ना.
<laughs> कशी करते काय?
आणि
अग काय होतंय, काय होतंय?
फायनली पाऊस थांबला ना, आता आम्ही पोहोचलोय.
कुठे रजितला विचार.
फोन करते ना त्यांना.
वर घेऊ.
वरती घे, वरती घे गाडी. फायनली आम्ही आलोय आणि जो काही मेकअप केला होता सगळा पूर्णपणे उतरलाय आता. आता बघूयात, कार्यक्रम आटपून परत मला घरी जायचंय. चलो.
कमी झाली का?
दादा,
देवामुळे मी टाकून यायला लागल्या तर टाकून गेल्यावर बाहेर टाकून
तुझी कोणाकडे पण राहते. Hi guys, welcome to my channel.
देवाची काय सांगू नको ना, काय सांगू
राहते सगळ्यांजवळ ती.
हा ती नसती एवढी, पण असते आपल्याला बोलत
हम्म.
आणले नाही का बाई?
बघ ती एवढी एकटीच राहते. जर असतं का नाही तर आमचं झालंय ग्रुप सगळा.
आणले नाही बाई.
ती काय एवढी आमच्यात नसती, पण अशी असती एकटी.
अरे तुम्ही टेन्शन नका घेऊ. सोसायटीमध्ये.
हा ठीक आहे, चलेगा. हा लेट आला, थांबा, उचलू नका.
बर, इकडे बघा, बघू नका, उचलू नका, दिसू नका.
हा ठीक आहे, ठीक आहे, चल.
इकडे बघा मॅडम, सर.
आपल्याकडे पाहिजे,
हळूच बघू नका.
तुमच्याकडे चेहरा पाहिजे.
कोणत्याकडे चेहरा पाहिजे? तुमच्याकडं.
हा एक मिनिट, बघू नको रे, बघू नका रे.
नाही, बघितलं बघितलं.
क्या हुआ?
भैयाला थोडी पा- ठेवायला हत्तीला, भैयाला नाही ठेवायला लागत मग. हा?
झालं की नाही?
ते तुमच्या दोघं
थांबा, नाही नाही,
सगळ्यांनी बघितलं का कोणता आहे?
ओळखायला येत नाही.
आम्हाला पण
आम्ही नाही पाहिलं.
काहीच ओळखू येत नाही.
आम्हाला पण माहित नाही काय झाला विषय. थांबा थांबा थांबा.
तुम्ही दोघं ठरवा ना.
कोण बोलतो?
तूच कर.
ओ विठ्ठल,
हा, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
इकडे फिरू. हा,
एक बहीण आहे ना आता भाऊ पाहिजे, एक रुक्मिणी आहे आता.
ये.
ते असत पण ना, जे निघेल ते होत. माझी बर्फी निघालेली. वाव राया, किती छान दिसतोय. काय झालं तुला? डोळे का असे करतोय? सर्दी? जिजा कोण आहे तुझी? प्लेन. डोळ्यांना काय झालं तुझ्या? काहीच नाही. जिजा mamma, where is the mamma? ये म्हणाव खाली लवकर, थांबली आहे मी.
मी साडी घातली म्हणून तर तुला खाली बोलवलं. कशी दिसतेय मी साडीत?
अरे वा, छान छान
<laughs> वही कसली भारी दिसते.
छान छान. Thank you.
प्रोग्रामला चालले काय?
लग्नाला.
कुणाचं?
अगं ते म्हणजे भाऊ कुठलं.
हा हा, नाही किती छान दिसते.
जिजू.
आम्ही पण गेलतो बेबी शॉवरला.
हा का? लग्नाला चल, माझा एक फोटो काढते आईची आमच्या.
मस्त आहे साडी. हा का? हा, तर मी म्हणलं अगं कोणाच्या तरी अंगावर पाहिली मी. मला मस्त घरी येऊन फ्रेश झाले, केव्हाचीच मी फ्रेश झाली आहे. आणि अक्षताचं खरंच बेबी शॉवर खूप छान, म्हणजे सिम्पल सोबर आणि खूप छान होतं. आणि मला अजून थोडा वेळ थांबायचं होतं कारण ती गाणी वगैरे सगळी म्हणणार होते त्यामुळे, पण जिजा रडायला लागली त्यामुळे मला लगेच यावं लागलं. पण खरंच खूप म्हणजे खूप छान केलं होतं. Thank you so much मला इन्व्हाइट केल्याबद्दल. खूप छान वाटलं. तुम्ही मोजकीच माणसं बोलवली होती आणि त्यातनं पण मला तुम्ही बोलवलं, फोन करून येते, तर खूप छान वाटलं मला. आणि एक दिवशी मी नक्की वेळात वेळ काढून भेटायला येईल अक्षता तुला, नक्की म्हणजे नक्कीच. सो आता मी घरी आले फ्रेश वगैरे, खूप वेळ झाले मी झाले आणि आता पाणी पण आले, सो ते भरते आणि बाकीची कामं करायला घेते आता. आणि उद्या मी चालली आहे कुठे, खूप मी खुश आहे. कुठे चालली आहे काय ते मी तुम्हाला उद्याच सांगेन. आणि खूप दिवस चाललं होतं जायचं जायचं, पण सवाशणी घातल्याशिवाय मला पण जाता येणार नव्हतं. पण फायनली आता मी चालले. तर सो बॅग वगैरे पण भरायची आहे मला आता. अमर आल्यानंतरच ते भरते मी. तर बघूयात आता. जिजा, मला दिसा नाही की बाबू तू कुठे गेली? जिजा बो, जिजा, जिजा बो, आय
हो हो काय बाबा बोलतो?
काय बोलतो? घे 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 घे. चष्मा चष्मा. बोल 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 बोल, घे घे घे. कोण कोण रडवलं?
नाही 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 नाही.
पप्पा कडे.
लगेच बोलती बंद करायची हा? मनसोक्त रडूनच द्यायचं नाही अजिबात.
असं अचानक तुम्ही आम्हाला पुरणपोळी खायला बोलवलं आलेल्या पहिल्या दिवशी. असं काय बेत होतं तुमचं आम्हाला अचानक बोलवलं?
मॅम, तुमची पहिली पुरणपोळी आम्हाला आठवते बरं का?
काय नाही, शिल्लक राहिलेत म्हणून बोलवलं.
ते आठवलं का आम्हाला? म्हणून आम्हाला खायला बोलवलं. मला मला समजायचं आलं.
नाही रे, तस
मॅम,
काय शिल्लक राहिलं
शिल्लक राहिलं ना असं बोलवलं असतं, तसं काय नाही. आमचं प्लॅनच होतं तुम्हाला बोलवायचं.
मॅम, पहिली पुरण पहिली पुरणपोळी आठवते मला आतापर्यंत बरं का.
हो, पहिली कशी होती रे? पहिली एक खरं खरं
जका.
सुरी घेऊन सुरी घेऊन खायला बसलो होतो आम्ही.
हा, पहिली कडक झालती, दुसरी
घरनं गुळ आणायला सांगायला विसरलो होतो.
फिक्कट झालती. आज तिसरी बघा, ते थर्ड टाइम बनवली, आता बघा कशी केली.
काय माहिती आता काय चटणी बिटणी टाका, साखर बिकर टाकली काय, गुळ मीठ काय माहिती काय टाकलं.
<laughs> आता तुम्ही खाल्ले, एक घास खाल्ल्यानंतर फक्त सांगा कशी झाली. हा
दूध नको.
तिकडे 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 पहिले तिकडे.
<laughs> नको म्हणते, जाऊ दे.
मग दूध जर म्हणलं घेतो.
हसू नको, खरं सांग.
कशी झाली भाजी? कशी झाली पुढे जरा?
तुम्ही पण खा प्रत्येकानं.
हे हे तुला भेटलं, हे मला का नाही भेटलं?
तुला दूध टाकलं बाबा, मला का नाही भेटलं? तुला का पांढरा रस्सा वाटतो का तो?
अरे ते तुलाच दिलंय, फक्त ते दूध टाकलंय.
तांबडा रस्सा पांढरा रस्सा वाटतो तो.
तांबडा पांढरा रस्सा नाही, गुळवणी आहे. ते त्याच्या गुळवणीत दूध नाहीये, तुझ्या गुळवणीत दूध आहे.
अच्छा, असं आहे का?
पोळी खा आणि रिव्ह्यू दे.
ए मग हसतोय तू म्हणजे काय नाही का चांगली झाली?
कशी झाली आहे?
ए खा रे. ए अमर आवाज कमी कर ना दोन मिनिटं, रिव्ह्यू ऐकण्यासाठी मी कितीही झाली
भाजी जमल्या की वेळा बरं झाले.
माग मागच्या दोन वेळेचं कॉम्बिनेशन झालं यावेळेस.
हो, चांगली झाली.
झाली
हो म्हणतोय, मागच्या दोन वेळेचं कॉम्बिनेशन झालंय.
मस्त मस्त. नाही, आता चांगली झाली काय.
नाही, पहिल्यांदा खरंच कडक झाली तिले, चावतच नव्हती फार.
यावेळेस कडक प्लस कमी गोड आहे. ह्यावेळेस काय सर? सर ह्यावेळेस कडक प्लस कमी गोड आहे.
हे आता चांगली झाली.
झाली ना?
जमली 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 जमली, विषय जमलाय.
धन्यवाद धन्यवाद.
मस्त.
हे खूप छान वाटलं तुम्ही जेवायला आलात दोघं ते.
Thank you म्हणा, thank you. बरोबर, फिरव फिरव फिरव.
जा मग, अकरा वाजलेत, झोपा. टीव्ही बंद करते मी.
हा?
चल चल, कस काय लगेच. Bye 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 bye.
हम्म.
गेला. अरे राजवीरने पुसली
कोण राजवीर?
ती, दीपाचा मुलगा.
अंकल.
ए बाय, या पुन्हा असं काहीतरी प्लॅन करूयात आणि मग
बाय. हा, असं अचानक बोलवा पुन्हा आम्हाला. मसाला भात खायला येऊ आम्ही.
ते चप्पल माझे आहेत,
एवढा वेळ.
एका इंची दोन माझ्यात, दोन तर आहेत, दोन तर चपलेत माझ्याकडे, माझ्याकडे नाही जास्त चपला.
बाय बाबू, बाय बाबू,
घ्यायचं मला घे.
बाय बाबू.
Bye bye. गेले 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 गेले. कुठे गेला? चाललंय तिथे जरा फुसफुस.
<laughs> काय कुठे जायचंय? परत सौरभ मस्त असे जेवून गेले आणि ते जेवून गेल्यानंतर मी किचन आवरायला घेतलं आणि जिजाला मी बेडवरती टाकलं होतं ना, आत्ता येऊन मी पाहिलं, म्हटलं आता तिला खाली घेऊन झोपवावं, तर मी पाहिलं आणि शॉकच झाले एकदम. का ते तुम्हाला पण दाखवते एक मिनटं. माझं गोदुलं खेळता खेळता झोपी गेले इकडे. ह्या पडद्यासोबत खेळत होती आणि खूप चेकळत होती. आणि मी अचानक म्हणलं मॅडमचा आवाज का बंद झाला, काय झालं, तर बघते तर गप झोपली आहे. मी अंथरूण टाकते आणि पहिल्यांदा तिला खाली घेते. बॅग आम्ही काढली आहे भरण्यासाठी, पण आता मला खूप कंटाळा आला आहे, त्यामुळे मी बॅग सकाळीच भरते. आता सोफे वगैरे सगळे आता तिकडे मांडायचे आहेत. खूप काम येतं मला सकाळी. <coughs> त्याच खोकला, सर्दी. चला तर आजच्या व्लॉगची एंड मी इथेच करते. आता साडे अकरा झालेत आणि मी सकाळी साडेपाच वाजता उठली, त्याच्यानंतर झोपलीच नाही. खूप धावपळ झाली, इकडे जा तिकडे जा, हे कर ते कर, सो पूर्ण थकून गेले आणि आता कधीच झोपते असं झालंय मला. तर चलो बाय गाईज, गुड नाईट. आणि जर तुम्हाला आमचे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. Bye, good night. आता भेटूयात उद्या आणि उद्या खूप मोठं सरप्राईज आहे त्या व्यक्तीसाठी जिथे मी चालले, तर बघूयात आता.